थिबाकालीन बौद्धविहार परिसरात उभारण्यात येणाऱ्या कम्युनिटी सेंटरवर बौद्धविहार उभारले जात असल्याचा खोटा प्रचार करण्यात येतोय. शासनाच्या कागदावर कम्युनिटी सेंटर अशीच नोंद आहे. त्यामुळे कम्युनिटी सेंटरचे नाव पुढे करून बौद्धविहार उभारण्याला बौद्ध समाजाचा विरोध आहे. तसेच उच्च न्यायालयाचा दाखला देत काही जण समाजात संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. मात्र समाजाची भूमिका स्पष्ट असून त्या जागेवर बौद्धविहारच उभे राहिले पाहिजे. त्यासाठी शासनाने संबंधित जागा समाजाच्या ताब्यात द्यावी, अशी मागणी थिबा राजाकालीन बौद्धविहार बचाव संघर्ष समितीचे कार्याध्यक्ष अनंत सावंत यांनी केली आहे.
इच्छितो. गेले काही दिवस या पत्रकाच्या माध्यमातून, वर्तमानपत्राच्या माध्यमातून थिबा राजाकालीन बुद्ध विहाराच्या बाबतीत अनेक गैरसमज पसरवले गेलेले आहेत. काही ठिकाणी समाजामध्ये द्विधा अवस्था झाले आणि म्हणून लोकांना याबद्दलची खरी माहिती मिळावी याकरता या ठिकाणी आम्ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून पत्रकार बांधवांना मी सांगू इच्छितो की या थिबाकालीन बुद्धविहाराच्या बाबतीत जे काही गैरसमज पसरवले जात आहेत त्याच्यावरती तमाम बौद्धांनी कोणत्याही पद्धतीचा विश्वास ठेवू नये. या ठिकाणी वीस तारखेला जे मंत्री महोदय यांच्या उपस्थितीमध्ये एक सभा आयोजित करण्यात आली आणि त्या ठिकाणी या थिबाकालीन विहाराच्या संदर्भातला जो कोर्ट मॅटर आहे त्यावरचा जो काय मनाई आदेश आहे हा उठवला गेला आहे आणि म्हणून पुढचा कम्युनिटी सेंटर बांधण्याचा आमचा जे काय काम काय कामकाज आहे पुढे सुरू करणार अशा पद्धतीचं वक्तव्य त्या ठिकाणी केलं गेलं. मात्र मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की अशा पद्धतीचं जे काय कोर्ट मॅटर आहे रत्नागिरी न्यायालयामध्ये त्या कोर्टाने दिलेला जो आदेश आहे तो आदेश आजपर्यंत जसा आदेश आहे तशा पद्धतीचा अबाधित आहे. कोणत्याही पद्धतीचं अपील करून हा आदेशाला उठवलेला नाही आहे आणि म्हणून हा मनाई आदेश हा कायम आहे. त्याच्यामुळं कुणीही गैरसमज करून घेऊ नये आणि म्हणून यापुढे हा मनाई आदेश उठवण्याचा कोणत्याही पद्धतीचा अपील कोर्टामध्ये दाखल झालेलं नाही आहे. आमचं एक फक्त महत्त्वाची गोष्ट की आम्ही आमचं एकच प्रामुख्याने म्हणणं आहे की या रत्नागिरी जिल्ह्यातील तमाम बौद्धांना या थिबा राजाकालीन असलेले जे विहार आहे या विहारासाठी शासनाने आरक्षित केलेली साडेसतरा गुंठे जागा ही जागा बौद्धांच्या ताब्यात मिळावी, त्या ठिकाणी विहार बांधणं ही जबाबदारी बौद्धांची आहे आणि संपूर्ण बौद्ध समाज स्वतःच्या कष्टाच्या घामाच्या पैशातून ते विहार निर्माण करेल याच्यासाठी शासनाकडे आम्ही कोणत्याही पद्धतीचे मागणी निधीची केलेली नाही आहे आणि करणार देखील नाही. विहार आम्ही कष्टातूनच बांधू, कोणाकडे भीक मागणार नाही. एवढी ताकद, एवढी हिंमत, एवढी पात्रता आज या जिल्ह्यातील बौद्धांची आहे.
आणि म्हणून जर का या बौद्ध विहाराच्या नावावर कम्युनिटी सेंटर बांधलं जाण्याचा जो घाट घातला घेतला गेलेला आहे तो शासनाने घातला घातलेला आहे, त्याला आमचा विरोध आहे आणि तो कायमस्वरूपी विरोध राहील. त्या जागेवरती विहारच होईल अशा पद्धतीचा आम्ही या ठिकाणी घोषणा करतो आणि थांबतो. जय भीम.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.